मी माझ्या कपड्यांच्या कपाटाकडे गेलो. ते उघडलं तर आतमध्ये सगळे कपडे नीट लावलेले दिसले मला. वल्लरी हे नेहमीच करते. कपडे चढवता चढवता मी माझ्या तंद्रीत होतो. गोष्टी अजूनही मला हव्या तशा घडत नाहीयेत. वल्लरीनं माझ्यासाठी त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी करायला सुरुवात केली होती. जसं की स्वयंपाक करणं, माझे कपडे नीट लावून ठेवणं वगैरे. पण मला अजूनही असंच वाटत होतं की ते हे सगळं मनापासून नाही करत, तर कोणीतरी बळजबरीनं हे सगळं तिच्याकडून करवून घेतंय. आमच्या नात्याची नव्याने सुरुवात करून आता आठवडा उलटून गेला होता. पण मी अजून एकदाही तिच्या चेहऱ्यावर तिचं ते नेहमीचं हसू पाहिलं नव्हतं. मी माहीत होतं, दिसत होतं की ती किती मोडून गेली ते. आणि हा सगळा माझा दोष होता. माझी चूक होती. तिला या सगळ्या परिस्थितीत ढकलणारा मीच तर होतो. कदाचित तिचं आजही माझ्यावर प्रेम असावं, पण तिच्या प्रेमातला तो पूर्वीचा वेडेपणा कुठेतरी हरवल्यासारखा झाला होता. ती आत्ता माझं तिच्या त्या मधाळ हास्यानं स्वागत करत नव्हती. घरी परतलो की ती आत्ता मला देवा म्हणून हाकही मारत नव्हती. मी माझ्या खोलीतून बाहेर पडून खाली उतरून आलो. माझी नजर माझ्या देखण्या बायकोवर पडली. ती टेबलावर खाण्याची तयारी करताना स्वतःशीच काहीतरी गुणगुणत होती. मला अजूनही आठवतंय की ती आधी हे असंच वागायची. तिच्या ओठांवर या टोकापासून त्या टोकापर्यंत तिचं ते हसू पसरलेलं असायचं आणि ती मला सुप्रभात देवा म्हणायची. माझ्या तिथं येण्याची चाहूल लागून तिनं मान वळवून माझ्याकडे पाहिलं. तिने किंचित हसल्यासारखं केलं, जणू काही तिला जबरदस्तीनं ते करावं लागतंय. आणि मग तिनं पुन्हा तिचं सगळं लक्ष ती करत असलेल्या कामावर एकवटलं. काय चाललंय हे सगळं माझ्या आयुष्यात? माझ्यासोबत हे असंच व्हायला हवंय. मी त्याच योग्यतेचा आहे. ही सगळी माझी चूक आहे. ती मी जसा आहे तसा माझ्यावर प्रेम करत होती आणि मी मात्र तिच्या त्या प्रेमाचा अपमान करत राहिलो. मी एक पाऊल पुढे झालो आणि तिच्या पाठीमागे जाऊन उभा राहत तिला मागून मिठीत घेतलं. एका क्षणासाठी ती भांबावून थांबली. मग तिने हलकीच मान वळवून माझ्याकडे पाहिलं. मला तिच्या डोळ्यातली ती किंचितशी दुःखाची झालर दिसली. मी तिच्या गालांवर ओठ टेकले आणि म्हणालो, सुप्रभात बायको. तिनं अचानक मला स्वतःपासून दूर केलं आणि म्हणाली, बाजूला व्हा बरं, मला अजून खूप कामं करायची आहेत. तिच्या आवाजात थोडीशी थरथर होती. असं वागावं असं तिला मनापासून वाटत नव्हतं. मग ती अशी का वागते माझ्याशी? तिनं स्वतःवरच तर ठरवलं होतं की मला आणखी एक संधी द्यायची म्हणून. तिनं तिचा चेहरा माझ्यापासून लपवला, जसं काही ती कुठलंतरी गुपित माझ्यापासून दडवून ठेवू पाहते. मला स्पष्ट दिसत होतं की ती स्वयंपाकघरात उगीचच रेंगाळत होती. तिला तसं काही काम बीम करायचंच नव्हतं. मी पुन्हा तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यालाही झिडकारत ती टेबलाजवळ गेली. आम्ही काहीही न बोलता शांतपणे खात होतो. मी मात्र तिच्याकडे मुकाट नजरेने पाहत होतो. ती अजूनही माझ्या नजरेला नजर मिळवत नव्हती. काय झालं बायको?
तू एवढी उदास का आहेस? मी यावेळेस पुन्हा काही चुकीचं वागलो का तुझ्यासोबत? आपण कधीच सामान्य जोडप्यासारखे नाही का राहू शकणार? आता मी तिच्याकडे टक लावून पाहू लागलो. ती खुश देखणी आहे आणि माझ्यासाठी आनंदी सुयोग्य आहे. आज तिनं तिचे केस बांधले नव्हते. त्या मुक्त केशलता तिच्या चेहऱ्याशी खेळत होत्या. या अशा सोडलेल्या केसातही ती सुंदर दिसत होती. मी हसलो, हळूच हात पुढे केला आणि तिच्या चेहऱ्यावर झुकलेल्या त्या बटेला अलगद तिच्या कानामागे अडकवून टाकलं. खोडकर कुठली, माझ्या बायकोला त्रास देत होती. अं? तिनं प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडे पाहिलं. तिच्या त्या गुलाबी ओठांच्या कडेवर राहिलेला जरासा अन्नाचा कण अंगठ्याने काढून टाकताना मी तिच्याकडे पुन्हा हसून पाहिलं. तिचे ते मोठाले डोळे माझ्याकडे आश्चर्याने अजूनही तसेच पाहत होते. मला तिच्यावर खूप खूप प्रेम करावंसं वाटलं. चल, आज मी तुला सोडतो युनिव्हर्सिटीत, मी संवादाची सुरुवात करत म्हणालो. अं? नाही नको, दिगंत येतोय मला न्यायला, ती म्हणाली. दिग्या? दिग्या हा कशाला येतोय आता इथे? त्या माट्यामुळे ती मला माझा तिला युनिव्हर्सिटीत सोडण्याचा प्रस्ताव नाकारते. मी काहीतरी पुढे बोलणार तोच तीच म्हणाली, त्याला माझ्यासोबत ललितविषयी काहीतरी बोलायचं आहे म्हणून. मग? मग काय झालं? मला अजिबात पर्वा नाहीये त्याला काय करायचंय याच्याशी. एक मिनिट, ती काय म्हणाली? तिनं मला न येण्याचं स्पष्टीकरण दिलं. याचा अर्थ असा होतो का की तिला आजही माझ्या भावनांची कदर आहे? पण तरीही माझी अजिबात इच्छा नाहीये की तिनं दिग्यासोबत जावं म्हणून. मला हे सांगताना माझ्या शब्दात तिला अजिबातच ताटा किंवा गुर्मी दिसू द्यायची नव्हती. म्हणून मी त्यासाठी शब्दांची जुळवाजुळव करतच होतो की तेवढ्यात दारावरची बेल वाजली. काकू जाऊन बघणारच होत्या की कोण आलंय ते, तर ती म्हणाली, मी बघते काकू, कदाचित दिगंत आला असेल. एवढं बोलून ती त्याच्या खुर्चीतून पटकन उठली आणि दाराकडे धावली. मी घरी येतो तेव्हा तू असंच करशील का बायको? कदाचित तू याआधी हे सगळं माझ्यासाठी असंच केलं असशील, पण मी त्याकडे पाहू शकलो नाही. मीच माझ्या हाताने माझ्या सुखाचा पार पाचोळा करून टाकलाय. दिगंत, मला तेच ते स्वतःशीच खिदळणं ऐकायला आलं. कधीतरी ती माझ्यासाठी अशी वागत होती. हां, सुप्रभात वल्हा, दिगंत म्हणाला. तू कसं काय इतक्या लवकर आलास दिग? तिनं का बरं त्याच्या नावाचं असं बारसं घातलंय? त्याचं काय आहे ना की मला आमच्या एका शाही खानसाम्याच्या हाताचे उत्कृष्ट पदार्थ खाणं चुकवायचं नव्हतं. दिग्याच्या मखलाशी करणाऱ्या आवाजानं माझ्या रागाच्या आगीत आणखी तेल ओतलं. हरामखोर, नालायक, गाढव कुठला, मूर्ख, बेअक्कल, माझ्यासमोर माझ्या बायकोच्या हाताच्या जेवणाची स्तुती करतोय हा पोट्टा. चल, उगाच मस्का नको मारूस, ये बस आमच्यासोबत. माझ्या अडाणी बायकोनं त्याच्या त्या स्तुतीवजा बोलण्यावर प्रतिक्रिया दिली.
दिगंत टेबलाशी येऊन बसला. वल्लरी त्याच्यासाठी डिश आणायला पुन्हा स्वयंपाकघरात गेली. ती माझी बायको यार. ती या माणसासाठी हे सगळं कसं करू शकते यार? सुप्रभात अवधूत. दिगंत हसत म्हणाला. हा हा, सुप्रभात. हां, काय बिनसलंय तुझं? हरामी साल्या, हे तू विचारतोस काय तर म्हणे शाही खानसाम्याच्या हातचे पदार्थ चुकवायचे नाहीयेत का? मी त्याच्याच शब्दांची पुनरावृत्ती केली. अवध्या, आता मला स्पष्ट दिसतंय हा, जळतोयस तू, माझ्यावर जळतोयस. गप्प बस हा तू. आहा, गप्प बसू? तुझ्यातल्या प्रियकराचं एवढं लक्षात असू दे की माझ्यामुळे वल्लरी इथे थांबली आहे. तेव्हा माझ्याशी जरा जपून वागायचं. दिगंत मला चिडवत म्हणाला. वल्लरी त्याच्यासाठी डिश भरून घेऊन आली. आहा, मला अजिबातच आवडत नाही हे का ती त्याच्यासाठी हे सगळं करते. चल घे, सुरू कर. तिने ती डिश टेबलवर ठेवली. दिगंतनं एक घास खाल्ला आणि लगेच म्हणाला, वाह, अप्रतिम. चोंबडा कुठला. असू दे असू दे, खा आता. हां, हे बरं आहे हां. तुझं बायको तू त्याच्यासमोर अशी छान मनमोकळी हसू शकतेस, पण माझ्यासमोर नाही ना? तू इतकी क्रूरपणे कशी वागू शकतेस माझ्याशी वल्ला? तुला दिसत नाहीये का मी किती प्रेम करतोय तुझ्यावर ते? तुला आठवत नाहीये का तू कसा आणि किती आंधळा होतास ते? याआधी तू कधी पाहिलंच नाहीस की ती तुझ्यावर किती प्रेम करते ते. हो ना? माझ्या मनानं विचारलं. या चोंबड्याला तर नाक खुपसायची जागा मिळायची खोटी की लगेच ताशेरे मारायला सुरुवात करतो. आणि तिनं का हसू नये बरं? ती तर आजही तुझ्यासाठी या सगळ्या गोष्टी करते. पण तिला काय मिळालं त्यातून? याच्या तोंडाला ना कुलूप किंवा चिकटपट्टी लावायला हवी. एकदाही बोलायला लागला की थांबतच नाही. बरं बाबा, मान्य आहे तुझं म्हणणं एकदम खरं. मी आजवर तिच्यासाठी काहीही खास असं ना केलं नाहीये. मी एकदाही तिच्या हातच्या जेवणाची किंवा तिची तारीफ केली नाही. मग तिनं का हसावं माझ्यासाठी? ही माझी जबाबदारी आहे की मी तिला हसण्यासाठी कारण द्यायला हवंय. मी पुन्हा एकदा फसलोय. मी माझ्या पुढ्यातला उरलेला तंदूरचा तुकडा उचलून तो तिच्या प्लेटमध्ये ठेवला. तिचा आजच्या दिवसभराचा कोटा पूर्ण होणार होता याने डॉक्टरांनी सांगितलेला. तिनं माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं. माझं खाऊन झाले. मी उभा राहिलो. तिच्या कपाळावर ओठ टेकले न पुटपुटलो, काळजी घे बायको. तिनं नुसतीच मान हलवली. मी माझा कोट उचलून दाराच्या दिशेनं निघालो. मला आठवतंय की ती मला निरोप देण्यासाठीही किती तत्परतेनं तयार असायची रोज. मी खरंच तुला गमावून बसलोय, हो ना? तू आत्ता माझी ती वल्लरी राहिली नाहीयेस. जर मी हे सगळं तुला जबरदस्तीने करायला लावत असेल तर चांगलं हेच होईल की मी तुला मोकळं करावं. तुला तुझ्या वाटेने जाऊन द्यावं. मी माझा कोट चढवला आणि बाहेर पडण्याच्या बेतात असतानाच माझ्या कोटाला मला बारीकशी ओढ जाणवली. म्हणून मी मागे वळलो तर माझी छोटी कारोटी. तिनं माझा कोट मागून धरला होता. मी पूर्ण मागे वळलो तर वल्लरी तिच्या चेहऱ्यावर तेच दुखरं हसू घेऊन उभी होती मागे.
तुमचं दुपारचं जेवण? असं म्हणत तिने ती बॅग माझ्या हातात दिली आणि नजर वळवली. लवकर घरी या. ती मान खाली घालून हळूच पुटपुटली. तिचे गाल हे म्हणताना गुलाबी छटेला शरण गेल्याचं मला दिसलं. तिला खरंच हेच म्हणायचंय का? हे जरी पूर्वीसारखं नसलं तरी मला दिसतंय की ती हळूहळू माझ्या दिशेने पावलं टाकतेय. म्हणजे ती प्रयत्न करतेय तर. मी तिचा चेहरा ओंजळीत धरला. तिच्या डोळ्यात डोकावून पाहिलं. का मी या क्षणांना खास करू नये? मी तिला डेटवर जाण्याविषयी विचारू का? मी तिला डेटवर घेऊन जाऊ शकतो? नाही, नाही, मी तिला आज डेटवर नेणारच आहे. आज मी माझ्या या लाडकीला पुरती बिघडवून टाकणार आहे. तिचे खूप लाड करणार आहे. तिच्यावर खूप प्रेम करणार आहे. पण जर तिने नाही म्हटलं तर? असं काय करतोस अवधूत? तुझं नावाची तुझी ओळख आहे. त्या बाहेर असणाऱ्या शेकडेनी मुली तुझी फक्त एक झलक मिळावी म्हणून तरसतात आणि इथे तू या स्त्रीसमोर हार मानतोयस? ती तुझी आहे. तुझी छोटी खारुटी आहे. गोळा कर अवधूत, थोडंसं धाडस गोळा कर. प्रयत्न तर करून पाहा. तिच्याशी बोलण्याआधी मी एक मोठा श्वास घेतला. वल्लरी, तू म्हणजे मला म्हणायचंय की तू, आपण, ते मी चक्क बोलताना अडखळत होतो. ते काही इतकं अवघड नाहीये अवधूत. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. ए वेडपट, चल बोल लवकर. बायको आहे तुझी ती. तिचं प्रेम आहे तुझ्यावर. तुलाच पाऊल पुढे टाकायला हवं. विचार तिला. विचार, काय झालं देवा तुम्हाला? तुम्ही ठीक आहात ना? वल्लरीनं काळजीनं विचारलं. नाही गं, म्हणजे हो हो, मी ठीक आहे. मी पुढं काही बोलण्याआधी पुन्हा एक मोठा श्वास घेतला. मग म्हणालो, सौभाग्यवती वल्लरी अवधूत रत्नदीप, आपल्याला माझ्यासोबत बाहेर यायला आवडेल का? हुश, बोललो बाबा एकदाचं मी. तिने माझ्याकडे गोंधळलेल्या नजरेनं पाहिलं एक क्षणभर आणि विचारलं, बाहेर जायचं म्हणजे? जसे डेटवर जातो तसे? हो, अगदी तसंच. मी हसत म्हणालो. तिने डोळे मिटून घेतले. मी असं म्हटल्यावर तिचं तोंड अजूनही उघडंच होतं. तिच्या भावना अजिबातच खात्रीशीर नव्हत्या. माझं हृदय आत्ता अतिशय वेगाने धडधडत होतं आणि मला ते व्यवस्थित ऐकू येत होतं. अचानक तिच्या त्या बंद डोळ्यातून एक अश्रू निखळला. काय झालं? ही अशी अचानक इतकी उदास का बरं झाली? मी पुन्हा काही चुकीचं केलं का? कदाचित तिला माझ्यासोबत जायचं मनात नसावं का? विचारलं मी तिलाही. मलाच आत्ता पश्चात्ताप होत होता माझ्या या करणीचा. वल्लरी, ए वल्लराणी, रडू नको ना प्लीज बच्चा, नको ना रडूस. आणखी एक अश्रू तिच्या डोळ्यातून ओघळला आणि ती म्हणाली, मी कधीच विचार केला नाही की तुम्ही कधीही असं काहीतरी मला विचाराल की आपण डेटवर जायचंय. ती यासाठी रडत होती की तिने कधीच हा विचार केला नाही की मी तिला कधी डेटवर जाण्यासाठी विचारेन म्हणून. किती भोळं आहे गं माझं पिल्लू. मला मला खूप आनंद झाला देवा हे ऐकून. तिचे शब्द घशात अडकत होते. मी तिला माझ्या छातीशी धरलं. ती ती माझी वाट पाहत होती आजवर. आणि मी मूर्खासारखा वागत होतो. मी तिला घट्ट मिठीत घेतलं नि पुटपुटलं, ए बायको, रडू नकोस ना. मला तुझ्या डोळ्यातले हे अश्रू अजिबातच आवडत नाहीत. तिनं एक हुंदका दिला. मग माझ्या मिठीतून बाजूला होत खिदळत म्हणाली, कधी जाणार आहोत आपण? आज संध्याकाळी. तिनं मान डोलावली. मी घरातून बाहेर पडताना पुन्हा एकदा तिच्या गालांवर ओठ टेकवले. बाहेर पडलो आणि माझ्या लक्षात आलं की मी मूर्खासारखा चावी न घेताच आलोय कारची. मी मनातून खूप खुश होतो. मला तिला पुन्हा पाहायला मिळणार होतं. काहीच मिनिटे तर झाली होती मला तिच्यापासून दूर होऊन. तरीही तिला भेटावंसं वाटतंय, पाहावंसं वाटतंय. मी दाराशीच होतो तेवढ्यात माझ्या कानांवर वल्लरीच्या आनंदाचे चित्कार पडले. तुझा विश्वास नाही बसणार, खरंच तुझा विश्वास नाही बसणार. कशाबद्दल बोलतेय ती? मी चुपचाप डायनिंग हॉलच्या दाराशी उभा राहून पाहू लागलो. तिने उत्साहाच्या भरात दिगंतचे हात हातात घेतले होते आणि ते जोरजोरात हलवत ती हे त्याला सांगत होती. अगं हो, पण सांगशील की नाही काय झालंय ते वल्ला? दिगंतनं तिचं हे असलं लहान मुलासारखं वागणं बघून विचारलं. काय झालंय काय वल्लरी? काकूंनीही तिला विचारलं. बरोबर आहे, मलाही कळत नव्हतं की नक्की काय झालंय ते. मी आश्चर्याने पाहिलं, माझी छोटी खारुटी काकूंच्या दिशेने धावली आणि तिनं त्यांना कडकडून मिठी मारली. काकू, तुमचा खरंच विश्वास बसणार नाही की त्यांनी मला डेटवर जाण्यासाठी विचारलंय. मला किती आनंद झालाय. मी कसा सांगू तुम्हाला काकू? मी वेंधळ्यासारखा जमिनीला पाय चिकटल्यागत तिथंच उभा राहिलो. मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की या छोट्याशा गोष्टीनं तिला इतका आनंद होईल म्हणून. ती किती वाट बघत होती या गोष्टीची कुणास ठाऊक. गधडी कुठली. बोलायचंस ना एकदा तरी मला हे. तू तिच्यापेक्षाही मोठा गाढव आहेस अवधूत. ए तू गप्प बस रे. सारखं मध्ये मध्ये तोंड घालू नकोस. या सगळ्या गोंधळात दिगंतची मध्येच माझ्यावर नजर पडली. तो मला हाक मारणारच होता तेवढ्यात मी त्याला हाताचा इशारा करून बोलण्यापासून थांबवलं. काकूंच्याही ते ध्यानात आलं. वल्लरीनं त्यांना सोडलं न त्यांच्याकडे बघत म्हणाली, अरे बापरे, मला तयारीला लागायला हवंय. काकू, मी माझ्या केसांचं स्ट्रेटनिंग करू का? की माझ्या चेहऱ्याला हे कुरळेच केस छान दिसतायत? मग ती दिगंतकडे वळाली. दिगू, मी आज काही तुझी फार मदत नाही करू शकणार. मला ड्रेस खरेदी करायला हवाय. डेटवर जाण्यासाठी घालावा असा छानसा ड्रेस माझ्याकडे नाहीये. मग तिनं थोडा वेळ कसला तरी विचार केला आणि परत त्याला म्हणाली, ऐक ना, मला प्लीज सोडशील का तू खरेदीसाठी? अगं एवढी काय उधळलीयस तू वल्ला, फक्त एका डेट तर आहे ही. तो म्हणाला. अरे वेडाबिडा आहेस की काय तू दिग? ही काय साधी डेट आहे का? अरे मी त्यांच्यासोबत चालले डेटवर. तुला काय वाटतं ते मला कुठे घेऊन जातील? किती मूर्ख आहे मी. मी तर त्यांना विचारलंच नाही की कुठे जाणार ते. ते मला आईस्क्रीम खायला नेतील का की ते मला एखाद्या पार्कमध्ये घेऊन जातील?
काय खोडसाळपणा चाललाय हिचा हा? डेटवर जाण्याच्या या सगळ्या कल्पना आहेत का तिच्या? फक्त आईस्क्रीम खायला जायचंय? कुठल्यातरी पार्कमध्ये फेरफटका मारायला जायचंय? अगं त्यापेक्षा असा विचार कर की तो तुला कँडललाईट डिनर किंवा तत्सम कुठेतरी घेऊन जाईल म्हणून. दिगंत म्हणाला. कँडललाईट डिनर? पण दिगंत, तुला नाही का वाटत की हा खूपच दूरचा विचार झाला म्हणून? काय हे बायको, तू तर अगदीच खजिनगंतीत नाही धरलास गं. अगं मी अवधूत सारंगराव रत्नदीप आहे. मी माझ्या प्रेयसीवर डेटला गेल्यावर लाखो रुपये उधळले होते. आणि आज तर गोष्ट तुझी चाललीय, माझ्या आयुष्यात असणाऱ्या सगळ्यात मौल्यवान मुलीची, माझ्या छोट्या खारुटीची. मी तुला दाखवून देईन की मला तुझी किती फिकीर आहे ते वल्लरी. आणि हेही दाखवेन तुला वल्ला की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. तिला माझ्या तिथल्या उपस्थितीची जाणीव होण्याआधी मी तिथून बाहेर पडलो. मग मी दिगंतला मेसेज केला. दिगंत, तिला एखाद्या चांगल्या फॅशन हाऊसला घेऊन जा मेकओव्हर करण्यासाठी किंवा तिला जिथं जायचंय तिथं घेऊन जा. पण लक्षात ठेव, तिला एकही रुपया खर्च करू द्यायचा नाहीस. अरे अवधूत, तुला तिचा स्वभाव तर माहीत आहे ना? त्यानं अगदी लगेचच उत्तर पाठवलं. म्हणून तर तुला सांगतोय ना मी मूर्खा, ते तुझं तू बघ तुला कसं करायचं ते, पण करायचं हे नक्की. आता माझी वाट बघ बायको. आज मी तुला बिघडवण्याचा एकही मौका चुकवणार नाहीये. काय बोलू ते मला समजतच नव्हतं. मी चक्क सेलीवेलीसमोर उभी होते. हे नक्कीच माझ्यासारख्यांसाठीची जागा नाही. माझ्याकडे एवढे पैसे कुठेत तेव्हा? मी खरं तर इथं नसलंच पाहिजे. दिगंत मला त्या रिसेप्शनिस्टच्या सोबत सोडून गेला. ती मला तिथल्या एका दुकानात घेऊन गेली. मी तिथल्या एका एका देखण्या वस्तूकडे पाहत होते. माझ्याकडे तर त्यांना हात लावण्याइतकेही पैसे नव्हते. मग हा दिगंत मला इथं का बरं घेऊन आला? काय विचार केला बरं त्यानं? मी आणखी काही करण्याआधीच ती मुलगी मला तिथल्या ड्रेसिंग रूममध्ये घेऊन गेली. शांत हो वल्लरी, आपल्याला इथून बाहेर पडायला हवंय. मी एक मोठा श्वास घेत त्या मुलीला म्हणाले. मला इथून काही काळजी करू नका मॅडम, तुम्ही अगदी योग्य जागी आहात. मी मॅकला कळवलंय तुमच्याबद्दल. तो येईलच इतक्यात. हे बोलताना ती हसत होती. ती माझी चेष्टा तर करत नाहीये ना? मी कुठून देणार या सगळ्यांचे पैसे? पण एकदा माझं बोलणं ऐकून तर घे. मी पुन्हा प्रयत्न केला. पण माझं बोलणं पूर्ण होण्याआधीच एक उंचपुरा देखणा तरुण आत आला. मॅक हाच आहे तो फेमस ब्युटिशियन मॅक. हा तर मला चांगलाच माहीत आहे. सगळ्या शो बिझनेसमध्ये त्याची खूप मागणी होती. दिगंतनं त्याला सांगितलं होतं की काय? वेडाबिडा आहे की काय तो? अरे मला तर फक्त एक ड्रेस घ्यायचा होता. अरे देवा, आता मी काय सांगू याला? मॅक सर, ही वल्लरी. दिगंत रत्नदीप सरांनी तुम्हाला हिला तयार करायला सांगितलंय. त्या मुलीने मॅकला सांगितलं. मला नाही म्हणायचं होतं, पण माझा आवाजच फुटत नव्हता. मी अजून धक्क्यातून बाहेर पडले नव्हते. हे स्वप्न नव्हतं, सत्यच होतं. अचानक मॅक पुढे आला आणि त्यानं माझी हनुवटी पकडून माझा चेहरा डावीकडे उजवीकडे वळवून पाहिला.
दिगंत हा फार काही वाईट नाहीये. काय म्हणायचं होतं त्याला? मला असं का वाटतंय की त्याच्या बोलण्यात काही छुपा अर्थ आहे म्हणून? Hello mister Mac. त्यानं मला आत खोलीत आणलं आणि म्हणाला, मला फक्त मॅक म्हण. आणि आता मला सांग की निमित्त काय आहे? प्लीज मला काय म्हणायचंय ते समजून घ्या जरा. काहीतरी गैरसमज झालाय. मला मेकओव्हरची काहीच गरज नाहीये. शेवटी एकदा मी त्याला सांगून टाकलं. काय? तुला मेकओव्हरची गरज नाहीये? तेही दिगंत पैसे देणार असताना? गंमतच आहे. दिगंत पैसे देतोय? का पण? मी अविश्वासाने विचारलं. माझ्या वतीने तो पैसे का देणार? पण हे काही बरोबर नाहीये. तू खरंच अज्ञानी आहेस की माहीत नसल्याचे बहाणे करतोयस? मॅकच्या आवाजात आता कठोरपणा आला होता. मी फक्त त्याच्याकडे बघत राहिले. काय घडतंय इथे? हे बघ मुली, मला माहीत नाही की तुझं आणि दिगंतचं नातं काय आहे आणि माहीत करून घ्यायचंही नाही. त्यानं मला तुझा मेकओव्हर करायला सांगितलंय आणि मी त्याची ऑर्डर टाळू शकत नाही. तर बरं हे होईल की तू मला सहकार्य करावंस. फार वेळ लागणार नाहीये या सगळ्याला. मला फक्त तू कुठे जाणार आहेस आणि काय सोहळा आहे ते सांग. त्यानं त्याचं बोलणं स्पष्ट केलं. आता या सगळ्यावर मी काय बोलणार होते? त्याला असं वाटतंय का की मी आणि दिगंत आमचं काही नातं आहे म्हणून? दिगंत, तू मला भेट मला, मी तुझा जीवच घेणार आहे. मूर्ख. आता याला कसं सांगू काय कारण आहे या मेकओव्हरचं ते? नकोच, त्याला उगाच आणखी काही संशय येईल. काहीच खास नाहीये. अगदीच साधं कारण आहे. मी गुळमुळीत उत्तर दिलं. ठीक आहे, मग तू आधी ड्रेस निवड. मॅक पुटपुटला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.